केलेली आहे आता स्पेसिफिक प्रश्न आहे हे वाळू सम्राट आशेच होत नाही कोणाचा तरी आशीर्वाद असतो आपल्याकडंकडे वनपाला जबाबदारी दिलेली असते तो लगेच एक झाड तोडलं तरी कंप्लीट करतो माझं म्हणणं आहे की आपल्याकडं तलाठी सर्कल हे डेपो काय एका रात्रीच उभे राहत नाही बेकायदेशीर असतात त्यांच्या जबाबदाऱ्या फिक्स केल्या मध्ये तुम्ही पॉलिसी ठरवली की पोलिस डिपार्टमेंट आणि महसूल डिपार्टमेंट संयुक्त कारवाई करेल तरी सुद्धा हे प्रकार चालू आहे तलाठी सर्कल प्रांत तहसीलदारावर हल्ले पण होत आहेत माझं म्हणणं आहे त्या ठिकाणी अशी वाळू उपसा होईल त्याची तक्रार आली त्याची खातरजमा केल्यानंतर पहिला तो तलाटे आणि सर्कल जबाबदार धरून त्याच्यावर तत्काळ कारवाई केली पाहिजे तर याला बंधन पडेल आणि त्याच्यामध्ये जर कोण वरिष्ठ अधिकारी जबाबदार असेल तिथल्या तिथे कारवाई करण्याच्या बाबतीमध्ये आपण निर्णय घेणार आहेत